साईबाबा संस्थानच्या मेकॅनिकल विभागातील कर्मचाऱ्याला विद्युत तारेचा जोरदार झटका लागला असून हा कर्मचारी गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडल्यानं संस्थान वर्तुळात खळबळ उडाली आहे. साईबाबा संस्थानचे रवींद्र आव्हाळे नामक कायम कंत्राटी कर्मचारी हे मेकॅनिकल विभागात कार्यरत असून मंदिर परिसरातील लेंडीबागेमधील धबधब्याजवळ जाळी बसवण्याचं काम करत असताना विद्युत प्रवाह सुरू असलेल्या महावितरणच्या डीपीजवळील तारेचा अचानक झटका लागून सदर कर्मचारी विद्युत झटक्यानं फेकला गेला आणि बेशुद्ध झाला. यावेळी साईबाबा संस्थानच्या सुरक्षा रक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांनी आव्हाळे यास तातडीनं रुग्णवाहिकेतून उपचारार्थ साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आव्हाळे यांची पाठ आणि हात बऱ्यापैकी जळाल्याची माहिती मिळाली असून अतिदक्षता विभागात डॉक्टरांनी तातडीनं उपचार सुरू केलेत. याबाबत माहिती कळताच साईबाबा संस्थानच्या सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांनी साईबाबा रुग्णालयाकडे धाव घेत आपल्या सहकाऱ्याच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.